पहिला रू
ये पहिला रू है, वो तीसरा रोपा है.
गरीब आहे एकदम.
हे काय अरे दूध आहे ना तिच्यात पिल्लू का हिने पिल्लू शुक्रवार दिलेलं आहे.
किती लिटर दूध दिलं?
नाही, सहा लिटर देते, पण आम्ही तीन काढ अर्ध.
पहिला रो.
ती बी पहिला रू.
हा, तिला तो पाच सहा दिवस बाकी, हिला दहा बारा दिवस.
पंधरा दिवस घेईल. हिचं किती आहे?
हिच पहिलं.
पहिलंच आहे.
हा, हे हे होंडीचा या.
आणि हे काळ हिच आहे.
हे येत आहे.
पाणी पिऊ राहिली.
पाणी पिऊ राहिली. हा, बावीस लिटरची काय घरी बांधले.
म्हणजे चाळीस लिटर चाळीस लिटर दूध झालं पाहिजे.
हा.
काल संध्याकाळी त्यांनी पाच वाजता.
काल संध्याकाळी पाच वाजता जनली.
हा, चिकावराची अजून हे बोल दिली काय?
तुम्ही घेतली का? नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर भरपूर जणांचे कॉमेंट होते का गायींचा व्हिडिओ बनवा, गाय बाजार आम्हाला लासूर या ठिकाणचा गाय बाजार आम्हाला दाखवा. वेळ न घालवता आपण पहिले बघूया, गायींचे रेट जाणून घेऊया, कशा प्रमाणात गाय भेटतात, किती रेटमध्ये भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ताजी जणेल काय आहे, खाली गोर आहे. काल संध्याकाळी त्यांनी पाच वाजता.
काल संध्याकाळी पाच वाजता जनली.
हा, चिकावराची अजून हे बोल दिली काय?
तुम्ही घेतली का?
हो, आम्ही घेतली.
कुठले तुम्ही?
आम्ही नांदगाव.
नांदगाव.
हो.
केवढ्यात घेतली?
गाय तीस हजार घेतली.
तीस हजार. तुम्ही किती सांगितले ते?
त्यांना पंचेचाळीस सांगितले होते.
पंचेचाळीस सांगितले, तीस मध्ये झालं. बस.
मध्ये व्यवहार झाला.
झाला सांगा.
गावरान आहे ना?
हो, गावरान, पंचवीस टक्केवारी.
काल संध्या संध्याकाळी झाली काल.
सात तारीखला जनली.
बर, परवडली का मग?
हो, परवडले काय.
समाधानी आहे ना?
हो, समाधानी.
मरे इसकी?
इसकी दुसरा झोप आहे भाऊ.
दुसरा झोप आहे का?
दुसरा आहे, साधा ते.
सहा दहा ते.
हा, दूध सात लिटर दूध आहे, तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर.
हा.
दोन्ही टाइम.
दोन्ही टाइम.
पिल्लू आहे का तिचं?
हे काय जणेल आहे, तिन्ही गावडं जणेल आहे. ते बी टाका ना तिकडं, ते तिन्ही पिल्लूच टाका ना.
हे तीन पिल्ल आहे ना?
हा.
आणि ते काळ हे हिच आहे सफेद?
हा, ढवळच ते आणि एक- एक होंडीचा आहे आणि हे हे होंडीचा आहे हा.
आणि हे काळ हिच आहे.
हे येत आहे.
पाणी पिऊ राहिली.
पाणी पिऊ राहिली.
हे पाणी पुरवलं येत आहे.
तुम्ही शेत व्यापारी का शेतकरी?
व्यापारी आम्ही.
अं, दर रविवारी येते तुम्ही, म्हणजे जशी पाहिजे तशी गाय तुमच्याकडे भेटून जाईल.
दर रविवारी येतं. बिलकुल. बिलकुल, गीर आहे, समजा भेटा ना आपल्या पैसे.
चाळीस चाळीस लिटर दूध देणारे बी भेटून जाते.
हा?
जास्त दूध देणार चाळीस
हा. बावीस लिटरची काय घरी बांधले.
बावीस लिटरची.
हा.
म्हणजे चाळीस लिटर चाळीस लिटर दूध झालं पाहिजे.
हा, नाही नाही, दुई टायमाला अकरा अकरा देते ते.
अकरा अकरा देते.
हा.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौतीस सव्वीस.
चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौतीस सव्वीस.
हा हा.
बरं, हिचे हिचे किती सांगू राहील तुम्ही?
याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हा, त्याचे पस्तीस.
आणि ते एक चॉकलेट पिल्लू तिचं?
हा, त्याचा हा पिल्लू आहे.
आणि ह्या काळीचं?
हे काळा आहे.
ही हिचे किती सांगू राहिले?
त्याचे पस्तीस हजार रुपये.
त्याचे पस्तीस.
हा.
तिला काय दूध आहे?
त्याला दहा लिटर दूध आहे.
आणि तिचं हे बच्चा?
हा, या कावड आहे त्याच्या खाली. दोन दिवस झाले जाणून.
आणि ती लास्टची?
ते गावरान आहे, ते ते दीड दीड लिटर दूध आहे त्याला.
दीड दीड लिटर.
हा हा.
तिचे किती सांगू राहिले?
त्याचे काय सतरा हजार.
सतरा हजार. गाभण दिसू राहिली. गाभण आहे ना?
हा, गाभाने गाभाने.
किती वेंदा आता?
तिसऱ्या झोपेला आहे.
तिसऱ्या वेळेस.
हा.
जात कोणती?
जर्सी मध्ये.
जर्सी.
हा.
पण तिचं पोट तर लय मोठं दिसू राहिलं.
मोठं आहे ना, गाय खावड जादा आहे ना ती. हा.
किती सांगू राहिले?
तिची किंमत अं, सांगायला पासष्ट आहे, यावरात बसल्यावर कमी जादा होईल.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठले?
बायगाव गंगा.
बायगाव. तुमचा मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव अठरा छप्पन बहात्तर पंचेचाळीस.
कमी जास्त होऊन जाते नाही का?
होऊन जातील, होऊन जातील.
ही जर्सी.
जर्सी.
हम्म.
पिल्लू कधी दिलं तिने?
पिल्लू का हिने पिल्लू शुक्रवार दिलेलं आहे.
शुक्रवारी.
हा.
किती वय आता हे?
हे दुसरं आहे.
दुसरं आहे.
बारा लिटर दूध आहे आता सध्या, कच्चं नऊ नऊ लिटर आहे.
कच्चा नऊ नऊ लिटर आहे.
सांगायला पासष्ट हजार, घ्यायचे एक्कावन्न हजार.
तुम्ही शेतकरी का?
नाही, व्यापारी आम्ही.
हा का? कुठले?
आम्ही सिल्लोडचे.
सिल्लोडचे. मोबाईल नंबर तुमचा?
आमचा मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास पासष्ट ऐंशी सदुसष्ट.
किती होती फायनल?
फायनल एक्कावन्न.
एकावन्न हजार.
हा.
बर. दूध ती दूध तिचंच काढलं का आता हे?
ही
या दोन बाटल्या किती लिटर दूध दिलं?
हा, दिली
कच्चं आहे.
नाही, सहा लिटर देते, पण आम्ही तीन काढ अर्ध आरा लागून म्हणून अर्ध घरी काढू आता पोरायला, लहान लेकरांना.
हा हा हे कच्चच आहे ना दूध?
हा. हे काय अरे दूध आहे ना तिच्यात अजून.
अर्ध काढलं आहे ना?
हा.
तीन बाटल्या. गरीब है एकदम. कितने बोल रहे इसके?
इसके बीस हजार बोलने के दादा.
बीस हजार.
हाँ.
कितना लीटर दूध है?
इसको आप दोनों टाइम का आठ लीटर दूध पक्का है.
आठ लीटर.
गरीब है एकदम, भाला नहीं, दोरी नहीं, कुछ भी नहीं, क्या भी नहीं. आठ लीटर दूध पक्का है इसका.
तुम व्यापारी है क्या?
हाँ, व्यापारी, हम लाके बेचते हैं, एक एक लाते, एक दो बेचते.
अभी उतनी एक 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 है, एक ही बची क्या?
एक ही बची दादा अपने पास. हाँ.
कितने बोल रहे इसके?
इसके बीस हजार बोलने के, लेने की तुम्हारा कम ज्यादा हो जाएंगे.
कम ज्यादा हो जाएंगे. तुम्हारा मोबाइल नंबर दे दो.
छियानवे सदतीस चौहत्तर जीरो छः बाईस.
ओके. तुम्हारे पास हमेशा गाय मिलेंगे है ना?
हमेशा गाय मिलेंगी, दावन है अपने को.
ये पूरी वो उधर के भी तुम्हारे चाहिए?
हाँ, ये पूरी दावन है. हाँ, वो भाई के, छोटे भाई के.
छोटे भाई के.
हाँ.
तो तुम्हारे पास जितने लीटर दूध होना है उतने लीटर की गाय मिल जाएंगे.
हाँ, मिल जाएगी, मिल जाएगी. पच्चीस तीस लीटर की दूध की गाय मिल जाती,
पच्चीस तीस लीटर दूध की गाय मिलेंगे.
मिल मिलती है.
पाच ते तीन बिघा.
क्या गा- गाभन है क्या?
गाभण है, पहला रू गारोड है.
दो, दोनों गा- ये ये पहला रू,
ये पहला रू है, वो तीसरा रोपा है.
वो तीसरा चौपा है.
हाँ,
जात कोणती है?
ये जर्सी है, वो हुंडी हॉस्टल है.
कोणती?
हॉस्टल हुंडी.
हुंडी.
हम्म
दोनों गाभन है. ये कित, इसको कितने दिन बाकी है?
दोनों गावन है. इसको बाकी दस बारह दिन, इसको बीस दिन बाकी है.
इसको दस बारह दिन बाकी है. याला वीस दिवस बाकी है आणि याला दहा बारा दिवस बाकी है. इसके कितने बोल रहे?
इसकी पैंतालीस हजार रुपये, उसके पैंसठ हजार
आणि इसके? इसके पैंसठ. व्यवहार में कम ज्यादा हो जाएंगे.
हो जाएगा. हाँ हाँ हाँ.
तुम तो व्यापारी से आते है कि नहीं? मोबाईल नंबर दे दो तुम्हारा.
सत्तर इकहत्तर सत्तर पचास पचास, सत्तर इकहत्तर सत्तर पचास पचास.
फिर से बोलो. तर बघा मित्रांनो, दोन गाई आहे चांगल्या. हिला मला वाटतं वीस पंचवीस दिवस बाकी आहे.
वीस पंचवीस दिवस बाकी आहे. हिला बारा तेरा दिवस बाकी आहे.
हिला बारा तेरा दिवस बाकी आहे. जर्सी.
जर्सी, ही बी जर्सी.
ही बी जर्सी.
हा,
तिचं किती वय आहे आता?
दुसरं.
दुसरून आहे का?
हा, गाभण.
गाभण आहे? किती दिवसाची?
आठ दिवसात झालं.
आठ दिवसांनी जाणार.
हा,
अं, किती सांगू राहील तिचे?
सांगायला पस्तीस हजार रुपये.
पस्तीस.
हा हा हा, होऊन जातील.
कमी जास्त होऊन जाते. तुम्ही व्यापारी.
हा. हम्म.
गाभण आहे मित्रांनो, आठ दिवसांनी जाणार आहे ती.
गाभण गाभण गाभण. हा हा
पस्तीस हजार सांगितले, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाते.
हा हा.
आणि ही
ही ते सांगायचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न, ही बी गाभण आहे.
हा, गाभण.
ही किती दिवसाची?
हे पंधरा दिवस गेले.
पंधरा दिवस घेईन.
हा, याच पहिलं.
हिचं किती वय? पहिलंच आहे.
हा
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाते हिचं.
हा, होऊन जाईल ना.
अं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
आमचा का?
अं, शहात्तर सहासष्ट बासष्ट
शहात्तर एकोणऐंशी.
शहात्तर एकोणऐंशी.
हा.
एक जर्सी आणि एक गावरान.
गिर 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 क्रॉस दोन दात गिर क्रॉस.
ही ती ती कोणची आहे? आणि ही ही जर्सी.
ही जर्सी, ही चार दात कारोडे पहिलं रो.
ही चार दात कारुडे पहिला रू.
हा, ती दोन दात आहे पहिलं रो.
आणि ती ती बी पहिला रू.
हा, तिला तो पाच सहा दिवस बाकी, हिला दहा बारा दिवस बाकी.
तिला पाच सहा दिवस बाकी आहे. हिचे किती सांगू राहिले?
हिचे पंचेचाळीस हजार रुपये. चार दात.
पंचेचाळीस.
हा, चार दात, दहा बारा दिवस टाईम आहे तिला.
कमी जास्त होऊन जाते नाही की नाही?
होऊन जाईन, होऊन जाईन. समोर गिरायक आल्यावर तेव्हा जाऊन.
आणि हिचे
हिचे सांगायला पंचावन्न आहे.
पंचावन्न. हिचे कमी जास्त होऊन जाते.
हा हा, पंचेचाळीसला देऊन टाकू ही.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारीच आहे का?
हा, धोंदलगाव.
कुठले? गोंदलगाव. तुमचा मोबाईल नंबर द्या.
पंच्याऐंशी तीस सत्तावीस अकरा एकोणचाळीस.
बर.